हाय यूट्यूब फॅमिली, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी Swati bhosale YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते आहे. तर आता बसलेली होती, म्हणलं चला एखादा व्हिडिओ काढावा. तर आता मी मेथीची भाजी नीट करते बघा. मेथीची भाजी तर लय महाग झाली बघा. काल 40 रुपयाच्या दोन घेतले ती. तर दारावरती आलेल्या विकाय, शेतातल्याच होत्या, आलेल्या होत्या विकायला. तर आता मला पण मेथीची भाजी आवडती, म्हणलं चला घ्याव्यात. आणि कसं आहे, मेथीच्या भाजीचं महाग असल्यावरच खावं वाटते. तशी चांगलीच असते मेथीची भाजी. भाज्या मला सगळ्याच आवडतात. तर आता पण ती काय म्हणतात ना, हा पंधरावडा चाललाय, ती पितरपाटाचा चाललाय, की जेवण देतात बघा मेलेल्या माणसाला. त्याच्यामुळे ही मेथीची भाजी ही महाग झालेली आहे. हा बघा, तरी पण घेतली आवडते म्हणून. ते आता आमचं पण आहे ते अमावस्याला. तर खरं तर मला तसलं काय आवडत नाही म्हणा, की मेलेल्या माणसाला जेवण घालायचं. ही माझं काय असतं, माणूस जिवंत आहे त्यालाच पोटभर खायला घालायचं. म्हाताऱ्या माणसाला खरं तरणी माणसं कशी पण हाताने करून खात्यात, काय पण करतात, पण म्हाताऱ्या माणसांचं वाईट वाटतं. मग जर त्यांना म्हणजे गरज आहे त्याला असं नाही का करून घालायचं. मेल्यावर तुम्ही किती काय काय करून घालतात आता बघते मी आता. ती ताटात पुरत नाही तितक्या भाज्या असतात, कारलं बिरलं काय तसलं गोड पोळ्या बिळ्या बुंदी, मग दुनियादारी त्या ताटात असते. तर आता कसं खरं सांगत ती येतात का जेवायला? नाही. तर कसं ते जुन्या लोकांनी काय करून ठेवलंय ते करावं लागतं. आणि आता मी जर नाही म्हणलं तर घरातल्यांना ती पटत नाही. कसं आमच्या सासूबाईंचं जरा हे आहे, म्हणजे असं त्यांचं काय नसतं, पण तरीसुद्धा ते म्हणतात करायचं करायचं. आता मग त्यांच्यासाठी करावं लागतं. तर मेलेला माणूस काय खायला येणार आहे का? काय हीच खात्यात सगळं काय केलेलं, आळूवडी म्हणा, काय कढी म्हणा, मेथीची भाजी, कारलं, भेंडी, पुरणपोळी, कुरवड्या, पापड, भजी, मग सगळं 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 असतं त्यात. पण आता ती काय खायला येत नाही ती. तर ती कसं सासूबाईंच्या समाधानासाठी दरवर्षी करावं लागतं बघा. अमावस्याला आमची पित्र असतात, तर नाही आवडत पण कसं ती करावं लागतं. ती वाद होण्यापेक्षा आपलं ती करायचं आणि कोण आपणच खाणार आहे ते, आणि कोण माणसं जेवाय बोलवायची ती. तर आमचे कसं दीर वारलेले आहे ती, सासरे वारलेले आहे ती. तर आता परत असं मागच्या कोण आजी सासू, असं सासऱ्यांच्या आई वडील असं कोण वारले त्यांना जेवण घालायचं. तर तुम्हाला सांगते, दीर वारलेलं आहे ते माझं, तर त्यांना जवळजवळ 10 वर्ष झाली. पण माझे मिस्टर कसे आहेत माहिती आहे का तुमच्या दाजी, त्यांना जेवण ठेवल्याशिवाय आता हवं का त्यांचा फोटो आहे तुम्हाला दाखवते. हवं का ही आमचं भाऊजी आहे ती, माझे माझे धाकटे दीर आहेत बरं का हे, तुमच्या दाजींच्या धाकट्या भाऊ. आता त्यांना बघा रोज माझे मिस्टर असे जेवण ठेवतात वाटीत. हे बघा आज खिचडी गुरुवार असल्यामुळं, आणि पोहे सकाळी ते पोहे खाऊन गेलेत, ते काही जेवाय आलेले नाहीत अजून. पण घरात काहीही करू ते त्यांच्या छोट्या भावासाठी ही असं ठेवतात. तर ती बघा त्यांच्या छोट्या भावासाठी रोज ठेवतात. आता तर ही सगळ्यांना माहीत झालं ही ठेवतात म्हणून असं. तर नाही जेव्हा येत पण त्यांचं काही असेल नाही का, ती काही पण असू द्या खायला, गोड असो किंवा काही वरचं खायला असो, ती त्या वाटीत ठेवतातच असं आहे. तर आला बघा माझा मोठा पोरगा, तर ती त्या वाटीत ठेवतातच, म्हणजे त्यांची सवय झाली. आता तिकडं माझ्या इकडं आलं ना तर आता तिकडच्यांना पण माहीत झालं आहे, पण ज्यावेळेस माहीत नव्हतं तर ती त्यांच्या ताटातला घास असं बाजूला काढून ठेवायचं भावासाठी. तर मग एक दिवस विचारलं माझ्या तिकडच्या माहेरच्यांनी की ही असं का ठेवतात म्हणून. तर म्हणजे अरे ते त्यांना सवयच आहे, म्हणजे भाऊजी वारल्यापासून ती त्यांना ठेवतात भाऊजींना, ते कुठं पण जाऊ द्या पण ती असं ठेवलेलंच असतं त्यांच्यासाठी, म्हणजे कधीच विसरत नाहीत कुठं पाहुण्यांच्यात जाऊ द्या. बघा माझा मोठा मुलगा आला आहे शाळेतून, आता छोटा झोपलेला आहे. पण कधी पण काय पण होऊन द्या, कुठं जाऊ द्या, लग्नाला जाऊ द्या, पण त्यांच्यासाठी ते बाजूला काढून ठेवतातच. त्यांचा लहान भाऊ आहे, त्यांना असं म्हणजे हे वाटतं जरा. आणि कसं 23 वर्षाचा असताना वारल्यात, म्हणजे असं मग वाईट वाटतं ना त्या आईला ह्यांना. मग ती वाईट वाटण्यापेक्षा मग बघा ती मी अमावस्याला पितरांचं जेवण करते, कारण मग ती सासूबाईंना पण वाईट वाटतं की आपलं तरणा पोरगा आहे, म्हणजे आता ती आपल्याला कळतं ती खाणार नाही हे नाही, पण सासूबाईंना वाईट वाटतं त्यांच्या ह्याच्यासाठी, मुलासाठी ह्याच्यासाठी. म्हणून बघा मग मी करते त्यांच्या समाधानासाठी. जाऊ दे आपलं ना काय ती उगाच ती वाद होण्यापेक्षा आपलं आणि वाईट वाटण्यापेक्षा. आणि मला एकच कळतं की कुणाची तळतळ घेतलेली मला आवडत नाही, म्हणजे तेवढ्यावरून त्यांना वाईट वाटणार, मग ती वाईट वाटतं ना, म्हणजे असं त्यांना रडाईही येणार त्यांच्या मुलासाठी ह्याच्यासाठी. मग ती काय होण्यापेक्षा आपलं नाही का मग मी करते ती त्यांच्या समाधानासाठी. असं आहे बघा. आता काय करायचं, असं आता आपण एकत्र राहतो हे करतो म्हणल्यावर सगळ्यांची मनं जपली पाहिजेत. वाद होण्यापेक्षा आणि वाद घालण्यापेक्षा आणि आपलंच खरं म्हणण्यापेक्षा काय ती जरा झुकलेलं काय वाईट आहे, मग ती मग करावं लागतं बघा. आता मग आता आमोशाला आहेत बघा आमची पित्रं, आता ती करणार आहे त्यावेळेस पण काढील बघा व्हिडिओ.
तेव्हा पण त्यावेळेस लय गोंधळ असतो, होतोय का नाही काय माहिती व्हिडिओ काढणं. पण मी काय म्हणते, मेलेल्या माणसाला घालण्यापेक्षा ना खरं जिवंत आईवडिलांनाच घाला असं, म्हणजे मला एवढं असं वाटतं. म्हणजे ज्याला गरज आहे अन्नाची ह्याची त्याला खरंच म्हणजे नाही का त्यालाच असं हे नंतर हे करून काय उपयोग नाही. तुम्ही ताटात 100 पदार्थ ठेवताल त्याला अर्थ नाही. पण जिवंतपणे तुम्ही काय तुमच्या घरात असेल ते थोडं दिलं तरी समाधान असतं. आता आमच्या घरात पण असतं म्हणजे असं नाही का. आता आता वाद कसं माया लेकीच्यात सुद्धा वाद होत्यात, तसं आमच्यात पण होत्यात घरात असं, पण एवढं नाही असं नाही का. आणि झालं तरी आपलं खाण्यापिण्याचं विचारायचं, जर राग आला तर नाही बोलायचं जरा राग जाईपर्यंत, पण खाण्यापिण्यावर नाही हे करायचं कधी. खाण्यापिण्याला आपण द्यायचं, कारण आपली पण लहान लहान पोरं आहे ती, कारण त्यांच्याच आशीर्वादाने आपलं चांगलं होणार आहे. आपण करतोय हे आपल्याला माहीत आहे, त्यांनी म्हणू न म्हणू नाही का, आपलं कर्तव्य आपण करायचं. आणि कसं त्यांचा आशीर्वाद आपल्याला आपल्या पोरांना उपयोगी पडतात, मला एवढंच वाटतं. तर चला तर बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा, आणि माझं हे म्हणणं तुम्हाला पटलं का नाही का. आणि मी नुसतं म्हणतच नाही, करत पण असते असं नाही का. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. चला बाय.